जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. सर्व बारामतीकरांना जाहीर आवाहन करण्यात येते की बारामती नगरपरिषद हद्दीतील मिळकत धारकांना चालू वर्षाच्या आर्थिक घरपट्टीमध्ये चुकीच्या पद्धतीने शास्ती आकारणी केली आहे. चालू वर्षाची आकारणी ज्याची एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपत आहे, अशा मिळकतधारकांना बारामती नगरपालिकेने दोन टक्के दरमहाप्रमाणे शास्ती आकारणी चुकीच्या पद्धतीने केली आहे. अजून बऱ्याच भागात बिले देणे बाकी आहेत. आपल्या जवळच असलेले दौंड, इंदापूर, फलटण, पुरंदर, जेजुरी, सासवड या नगरपालिकांनी अशा प्रकारे कोणतीही शास्तीची आकारणी केलेली नाही. अशा प्रकारे धोरणात्मक निर्णय घेण्याचा प्रशासकास अधिकार नाही. या बाबींचा विचार करून पालिकेने नेमलेल्या स्थापत्य कन्सल्टन्सी अमरावती या एजन्सीला आदेश करून त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये बदल करून ज्यांनी दबावापोटी शास्ती भरलेली आहे ती शास्ती पुढील आर्थिक वर्षात जमा करून घेणे आणि ज्यांची घरपट्टी भरणे बाकी आहे अशा नागरिकांना आपण चालू वर्षाच्या शास्तीची सूट द्यावी. शास्ती म्हणजेच दंड लावण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार प्रशासकास नाही, तरी घरपट्टी धारकांनी शास्ती भरू नये. आपला विश्वासू सुनील सस्ते, माजी विरोधी पक्षनेता, बारामती नगरपरिषद बारामती.